नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातील ज्या शेतकऱ्यांनी प्रधानमंत्री कुसुम सोलार पंप योजनेत अर्ज भरले होते अशा शेतकऱ्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. ज्यांचे अर्ज मागेल त्याला सौर पंप योजनेमध्ये समाविष्ट झाले होते आणि त्यांनी पेमेंट केल्यानंतर ते अर्ज कुसुम योजनेकडे गेले होते, ते अर्ज कुसुममधून मंजूर होऊन आता मागेल त्याला सौर पंप योजनेत वर्ग करण्यात आले आहेत. जर तुमचा अर्ज स्टेटस आधी चेक केला असेल तर तुम्हाला तुमचा अर्ज कुसुमकडे वर्ग केलेला आहे असे दाखवत होते, पण ते आता मागेल त्याला सौर पंप योजनेत चेक करून घ्या. तुम्हाला तुमचा अर्ज पैसे भरून अर्ज पूर्ण झाल्याचे दाखवत आहे. तसेच राज्य शासनाकडून या अर्जदार शेतकऱ्यासाठी एक GR काढून 135 कोटी 26 लाख रुपये निधी मंजूर करून त्या शेतकऱ्यांना त्यांचा सोलार पंप मिळण्याचा मार्ग मोकळा करून दिला आहे. आता लवकरच पंप निवडण्याचे ऑप्शन येणार आहे, त्यामुळे त्या शेतकऱ्याची चिंता मिटली आहे. हा 135 कोटी 26 लाख निधी हा सर्वसाधारण गटातील शेतकऱ्यासाठी मंजूर केला गेला आहे. या योजनेअंतर्गत दरवर्षी 1 लाख सोलार पंप बसवण्यात येणार असून पुढील 5 वर्षात 5 लाख सौर कृषी पंप बसवण्यात येणार असल्याचा स्पष्ट उल्लेख या GRमध्ये केल्यामुळे पंप सर्व शेतकऱ्यांना एकाच वर्षात मंजूर होणार नाहीत हे स्पष्ट झाले असले तरी ज्या शेतकऱ्यांनी सौर पंपासाठी पेमेंट करून अर्जाची त्रुटी आली असल्यास ती पूर्ण केलेल्या शेतकऱ्यांना प्रथम प्राधान्य देण्यात येणार आहे. त्यामुळे तुम्ही जर तुमच्या पंपाचे पेमेंट केले नसेल तर ते करून घ्या, कारण अजून हजारो शेतकऱ्यांनी या योजनेमध्ये पेमेंट केलेले नाही. हा GR 31 जानेवारी रोजी काढून जनतेसाठी प्रसिद्ध केला गेला आहे. तुम्हाला पाहायचा असेल तर गुगलवर जाऊन शासन निर्णय सर्च करा आणि तारीख सर्च करून पहा. या मागेल त्या सोलार पंप योजनेत शेतकऱ्यांना त्यांच्या जमीन धारणेनुसार 3 HP, 5 HP आणि 7.5 HP pump दिला जाणार आहे. 2.5 एकरपर्यंत जमीन असणाऱ्या शेतकऱ्यांना 3 HP आणि 2.5 ते 5 एकर जमीन असणाऱ्या शेतकऱ्यांना 5 HP आणि 5 एकर पुढील शेतकऱ्यांना 7.5 HPचा सौर पंप त्यांनी ठरवलेल्या रक्कम भरणा केल्यानंतर मिळणार आहे. 2024मध्ये या योजनेची घोषणा करून आतापर्यंत हजारो लाभार्थ्यांना या काळात सौर पंप वितरित करून त्यांचे इन्स्टॉलेशन केले असून त्याचा फायदा त्या शेतकऱ्यांना झाला आहे. त्या शेतकऱ्यांना दिवसा वीज 8 तास मिळत असून त्यांना सौर ऊर्जेवरील या पंपाचा लाभ मिळत आहे. लवकरच कुसुममधील शेतकऱ्यांना वेंडर सिलेक्शन ऑप्शन येऊन त्यांनाही त्यांच्या हक्काचा सौर पंप वितरित केला जाणार आहे. धन्यवाद.